बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापुरी ब्रँड विश्वभर पोहोचवा: पालकमंत्री प्रकाश आबिटकर. कोल्हापूर चप्पलने संपूर्ण देशभर आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. तथापि एवढ्यावरच समाधान न मानता येथील कारागिरांनी हा ब्रँड संपूर्ण विश्वास पोहोचवावा, अशी अपेक्षा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली. गारगोटी रोडवर कळंबा येथे असलेल्या जय पॅलेस या ठिकाणी हँडीक्राफ्ट आर्टिस्ट डेव्हलपमेंट सोसायटी, कोल्हापूर यांच्या वतीने कोल्हापुरी चप्पल कारागीर एक दिवसीय कार्यशाळा भरविण्यात आली होती. या कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार अशोकराव माने होते. ते म्हणाले, येथील कारागिरांनी सबसिडी ओरिएंटेड काम करू नये. जिल्ह्यातील बँकर्स व शासकीय यंत्रणा सोबत घेऊन या व्यवसायाची वृद्धी करावी. तसेच भविष्यात अशा कार्यशाळांची संख्या वाढविण्यात यावी, जेणेकरून प्राडाचा ब्रँड कमी होऊन कोल्हापुरी ब्रँड निर्माण होण्यास मोठ्या प्रमाणात हातभार लागेल. तसेच येथील कोल्हापुरी चप्पल ब्रँड संपूर्ण विश्वात पोहोचवण्यासाठी ज्या ज्या आवश्यक बाबी आहेत, त्या सर्व बाबींची पूर्तता होण्यासाठी शासनाच्या वतीने प्रयत्न केले जातील. आमदार माने म्हणाले, हा व्यवसाय करत असताना समाज बांधवांनी सचोटीने व प्रामाणिकपणे हा व्यवसाय देश पातळीवर वाढवावा. कोल्हापुरी चप्पलच्या गुणवत्तेबाबत कारागिरांनी कोणतीही तडजोड करू नये. याप्रसंगी जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजयकुमार पाटील, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाचे विभागीय अधिकारी अमोल शिंदे, व्यवस्थापक एन. एम. पवार, करवीर गटविकास अधिकारी संदीप भंडारी, जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी श्रीकांत जोंजाळ, नाबार्डचे आशुतोष जाधव, हस्तकला विकास आयुक्त पल्लवी जांभूळकर, अग्रणी बँकेचे जिल्हा प्रबंधक मंगेश पवार, सोसायटी अध्यक्ष दीपक यादव, सचिव जयंत सोनवणे, दत्तात्रय बामणीकर यांच्यासह इतर संबंधित अधिकारी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.